पुढील प्रश्न बघा, ICGचे प्रमुख राकेश पाल यांनी तिसरी वैश्विक शिखर परिषद कोणत्या देशात भाग घेतला होता? पहिला ऑप्शन आहे नेदरलँड, दुसरा आहे जपान, तिसरा पोर्तुगाल, चौथा आहे इटली. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 जपान. पुढील प्रश्न बघा, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा व्हिएतनाम, तिसरा इराण, चौथा आहे चीन. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 व्हिएतनाम. पुढील प्रश्न बघा, शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेला कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा जपान, तिसरा USA, चौथा आहे इंग्लंड. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 USA, United State America. पुढील प्रश्न बघा, केंद्राच्या PM Svanidhi योजनेत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे गुजरात, तिसरा आसाम, चौथा आहे मध्य प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4 मध्य प्रदेश. पुढील प्रश्न बघा, 67वी राष्ट्रीय स्कूल क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कोठे झाले आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे श्रीनगर, चौथा आहे मुंबई. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 श्रीनगर. पुढील प्रश्न बघा, कोणत्या शहरात ग्लोबल मेरीटाईम इंडिया समिट 2023चे आयोजन केले जात आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे हैदराबाद. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 मुंबई. पुढील प्रश्न बघा, सर्व जिल्ह्यामध्ये हॉलमार्किंग केंद्र असणारे पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे तामिळनाडू, दुसरा आहे झारखंड, तिसरा आहे केरळ, चौथा आहे छत्तीसगड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 केरळ.
पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, शेख हसीना. पुढील प्रश्न बघा, ICGचे प्रमुख राकेश पाल यांनी तिसरी वैश्विक शिखर परिषद कोणत्या देशात भाग घेतला होता? पहिला ऑप्शन आहे नेदरलँड, दुसरा आहे जपान, तिसरा पोर्तुगाल, चौथा आहे इटली. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, जपान. पुढील प्रश्न बघा, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा व्हिएतनाम, तिसरा इराण, चौथा आहे चीन. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, व्हिएतनाम.